नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या देशभरामध्ये नीट परीक्षेचा जेव्हापासून रिझल्ट लागलेला आहे तेव्हा ना नीट परीक्षा झालेल्या दिवसापासूनच नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेवर संभ्रमाचं वातावरण आहे आणि हे संपूर्ण प्रकरण आता कोर्टामध्ये गेलेलं आहे. विद्यार्थी तसेच पालक त्याचबरोबर देशभरातील सुजाण नागरिक आता संभ्रमात आहेत की नीटच्या परीक्षेचा जो काही रिझल्ट लागलेला आहे या संदर्भात सुप्रीम कोर्ट काय निर्णय देणार आहे. सुप्रीम कोर्ट या संपूर्ण प्रकरणामध्ये आता महत्त्वाची भूमिका बजावणार आहे, कारण संपूर्ण प्रकरण आता सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलेलं आहे आणि चोवीस लाख विद्यार्थ्यांच्या भविष्याचा निर्णय थेट भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या हातामध्ये आलेला आहे. सर्वोच्च न्यायालय या संपूर्ण प्रकरणावर काय निकाल देईल याकडे संपूर्ण देशभराचं लक्ष आहे. या अगोदरच्या परीक्षेमध्ये काही गोंधळ झालेला नव्हता का? तर या अगोदरच्या परीक्षेमध्ये सुद्धा काही गोंधळ झालेले होते, परंतु प्रकरण एवढ्या मोठ्या प्रमाणावर देशभरामध्ये चर्चेला गेलं नसल्यामुळे त्यावर पुढे काही प्रक्रिया झालेली नव्हती. परंतु एक इतिहास असा आहे की सुप्रीम कोर्टाने मेडिकल ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी घेण्यात येणारी एक एक्झाम पुन्हा घेण्याच्या सूचनासुद्धा दिलेल्या होत्या आणि एक्झाम परत झालेली होती. ती डिटेल हिस्ट्री काय आहे याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन घेणार आहोत. त्याचबरोबर नीट हजार दोन नीट दोन हजार चोवीस संदर्भातले आत्तापर्यंतचे काय काय महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते सुद्धा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकाकर्त्यांचं म्हणणं काय आहे, त्याचबरोबर एन टी एचं आत्तापर्यंतचं म्हणणं काय आहे, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाला निर्णय द्यायला किती वेळ लागू शकतो याविषयीसुद्धा आपण डिटेल एक्सप्लेनेशन आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इथून पुढचे संपूर्ण अपडेट्स आपल्या व्हॉट्सअपवर पाहण्यासाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आमच्यासोबत टेलिग्रामला जोडण्यासाठी टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. दोन्हीपैकी कुठल्याही एका लिंकवर क्लिक करून तुम्ही श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या व्हॉट्सअप चॅनल किंवा टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे चोवीस लाख स्टुडंटच्या भविष्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाच्या हातात, म्हणजेच नीट दोन हजार चोवीस परी परीक्षेसंदर्भातले जे काही प्रकरणं आहेत ते आता सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलेले आहेत. याच्या अगोदर दिल्ली हायकोर्ट आणि कलकत्ता हायकोर्टपर्यंत हे प्रकरण पोहोचलेलं होतं. कलकत्ता हायकोर्ट आणि दिल्ली हायकोर्टने आपले प्राथमिक त्या ठिकाणी सुनावणी करायला सुरुवात केलेली आहे, परंतु आता हे संपूर्ण प्रकरण आता सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेलं आहे, कारण संपूर्ण विद्यार्थ्यांचा आक्रोश, त्याचबरोबर याला मीडिया सपोर्टसुद्धा मिळालेला आहे, त्याचबरोबर आता याच्यामध्ये राजकीय नेत्यांचासुद्धा समावेश आहे. महाराष्ट्राचे मंत्री हसन मुश्रीफ यांनीसुद्धा परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशा प्रकारची मागणी केल्याच्या बातम्यासुद्धा त्यामध्ये आलेल्या होत्या. त्यामुळं महाराष्ट्रामधून सुद्धा एक मोठ्या प्रमाणावर या संदर्भातल्या मागण्या विद्यार्थ्यांच्या, त्याचबरोबर पालकांच्या, त्याचबरोबर आता राजकीय याच्यामध्ये हस्तक्षेपसुद्धा सुरू झालेला आहे आणि एक प्रकरण संपूर्ण देशभरामध्ये उचलून धरलेलं आहे. त्यामुळं आता या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाचा हस्तक्षेप फार महत्त्वाचा आहे, कारण शेवटी सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जो ठरणार आहे तो सुप्रीम कोर्टाचा ठरणार आहे. हे संपूर्ण डिटेल आपण आता एक दोन तीन पॉईंटमध्ये विस्ताराने समजून घेऊयात की पुढे या प्रकरणामध्ये काय होणार आहे, सुप्रीम कोर्टाची याच्या अगोदर री एक्झाम घेण्यासंदर्भातली काय हिस्ट्री आहे, याच्या अगोदर काही री एक्झाम झालेल्या होत्या का सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार, ती हिस्ट्रीसुद्धा आपण याच्यामध्ये समजून घेणार आहोत. पहिला आहे, ज्या सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या आहेत त्या याचिकाकर्त्यांचं म्हणणं काय आहे, तर त्या याचिकाकर्त्यांनी आपल्या याचिकांमध्ये काय काय मागण्या केलेल्या आहेत महत्त्वाच्या, ते आपण पाहूयात. नीट दोन हजार चोवीस रिझल्ट मागे घेण्याची मागणी ही सर्वात महत्त्वाची मागणी याचिकाकर्त्यांनी केलेली आहे. नीट दोन हजार चोवीसच्या रिझल्टमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्याचं यांचं म्हणणं आहे आणि तो रिझल्ट मागे घेण्याची प्रमुख मागणी या याचिकाकर्त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची मागणी येते की नवीन परीक्षा घेण्याची सुद्धा मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजेच एवढ्या मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये जर गोंधळ सापडला तर पुन्हा नवीन नीटची परीक्षा घेण्याची मागणी याचिकाकर्त्यांनी केलेली आहे आणि आता तशा प्रकारची याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. आता या याचिकाकर्त्यांचे आरोप काय काय आहेत ते आपण पाहूयात. ग्रेस मार्क्स चुकीच्या पद्धतीने दिलेले आहेत. एन टी एने जे काही ग्रेस मार्क्स दिलेले आहेत काही विद्यार्थ्यांना ते चुकीच्या पद्धतीने दिलेले आहेत असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर सातशे एकोणावीस आणि सातशे अठरा मार्क्स हे स्टॅटिस्टिकली रॉंग आहेत, म्हणजेच आपण हे रॉंग आहेत. नीटची जी काही गुणांकन पद्धत आहे किंवा मार्क्स देण्याची पद्धत आहे त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीममध्ये नीटच्या सातशे एकोणावीस आणि सातशे अठरा मार्क्स पडू शकत नाहीत. हा संपूर्ण सातशे एकोणावीस आणि सातशे अठरा मार्क्स देणं चुकीचं आहे असं याचिकाकर्त्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर toppers from same cent one centre, म्हणजेच जे काही टॉपर्स आलेले आहेत बरेचसे ते एकाच सेंटरवरचे असल्याचा सुद्धा आरोप या याचिकाकर्त्यांनी केलेला आहे. त्यावर एन टी एने आपली काय बाजू मांडलेली आहे हा दुसरा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे की संपूर्ण ठिकाणी आरोप होत असताना एन टी एचा नेमका स्टँड काय आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी नीटची एक्झाम कंडक्ट करणारी देशभरातली सर्वात महत्त्वाची बॉडी आहे, तर त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांचा नेमका यावर स्टँड काय आहे ते सुद्धा आपण पाहूयात. तर एन टी एने पत्रकार परिषदेत माहिती दिल्याप्रमाणे उच्चस्तरीय कमिटी एन टी एने स्थापन केलेली आहे आणि पु पुनर्मूल्यांकन चौकशी म्हणजेच पुन्हा ह्या संपूर्ण ग्रेस मार्कची चौकशी करण्यासाठी एन टी एमार्फत एक समिती स्थापन केलेली आहे. उच्चस्तरीय ती समिती आहे, ती सगळ्या या प्रकरणाची चौकशी आता त्या समितीमार्फत एन टी ए करणार आहे. त्याचबरोबर एन टी एने पेपर लीकचा जो काही आरोप आहे की पेपर लीक झालेला होता, तो आरोप या अगोदर रिजेक्ट केलेला आहे. कसल्याही प्रकारचा पेपर लीक झाला नसल्याचं एन टी एचं म्हणणं आहे. त्याचबरोबर एन टी एने हे सुद्धा सांगितलेलं आहे की ग्रेस मार्क्समध्ये सुद्धा कुठलीही चुकीची पद्धत वापरलेली नाही. सुप्रीम कोर्टाच्याच एका डिसिजनचा आधार घेऊन ग्रेस मार्क्स आम्ही दिलेले आहेत असं एन टी एचं याद्वारे म्हणणं आहे. त्यामुळं आता हे याचिकाकर्ते विद्यार्थ्याच्या बाजूनी आणि एन टी ए या दोघांमध्ये आता सुप्रीम कोर्टामध्ये मोठी लढाई होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सुप्रीम कोर्टाने याच्या अगोदर अशा प्रकारचे प्रकरण आल्यानंतर एखादी एक्झाम पुन्हा घेतलेली घेतलेली आहे का संपूर्ण देशभरामध्ये, याचा काही इतिहास आहे का? तर याचा एक आपल्याला रेफरन्स सापडतो. सुप्रीम कोर्टाने एक एक्झाम जी होती ती संपूर्ण देशभरामध्ये पुन्हा घेण्यासाठीच्या ऑर्डर्स दिलेल्या होत्या. ती एक्झाम काय आहे आणि कोणती एक्झाम झालेली होती? मेडिकल प्रवेशासाठीच दोन हजार पंधरा साली A I P M T exam, तेव्हा नीट ही परीक्षा नव्हती, A I P M T he exam घेतल्या जायची आणि एक्झाम कंडक्ट करणारी बॉडी त्यावेळेस एन टी ए नव्हती, तर सी बी एस सीद्वारे ती एक्झाम कंडक्ट केली जायची. सी बी एस ई बोर्डाद्वारे ती एक्झाम घेण्यात आलेली होती आणि या एक्झामला जवळपास संपूर्ण देशभरातून सहा लाख तीस हजार विद्यार्थी बसलेले होते आणि सुप्रीम कोर्टाने या एक्झामचं पूर्ण सुनवाई झाल्यानंतर ही एक्झाम परत रिपीट घेण्याच्या सूचना सी बी एस ई बोर्डाला दिलेल्या होत्या आणि चौवेचाळीस स्टुडंट जे आहेत या एक्झाममध्ये त्यांनी चुकीच्या पद्धतीने ही एक्झाम दिली असल्याचा आरोप त्या ठिकाणी करण्यात आलेला होता आणि सुप्रीम कोर्टाने या संपूर्ण प्रकरणाचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर ती एक्झाम परत घेण्याच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या होत्या. म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये जर विद्यार्थ्यांची बाजू स्ट्रॉंगली मांडल्या गेली किंवा विद्यार्थ्यांच्या बाजूच्या सुप्रीम कोर्टाला स्ट्रॉंग आढळून आल्या तर सुप्रीम कोर्ट कदाचित री एक्झामच्या सुद्धा ऑर्डर देऊ शकतं. येणाऱ्या काळात आपल्याला ते सगळे अपडेट्स मिळणारच आहेत. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने ह्या ऑर्डर देत असताना एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं होतं की एका स्टुडंटनी जरी परीक्षेमध्ये एका स्टुडंटच्या मार्क्समध्ये जरी गोंधळ किंवा घपला झाला असेल तर ती संपूर्ण एक्झाम बिघडून जाते, असा ऑर्डर सुप्रीम कोर्टाने देत असताना एक स्टेटमेंट महत्त्वाचं केलेलं होतं की एका स्टुडंटला जरी चुकीच्या पद्धतीने मार्क्स मिळाले तर संपूर्ण एक्झामवर त्याचा परिणाम होतो, अशा प्रकारचा एक ऑर्डर सुप्रीम कोर्टाने दोन हजार पंधरा साली दिलेला होता आणि ती एक्झाम पुन्हा घेण्यात आलेली होती. तर अशा प्रकारचा हिस्ट्रीसुद्धा आपल्याला सापडते. त्यानंतर नीट एक्झाम आलेली आहे मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठी. मला वाटतं दोन हजार सोळापासून दोन हजार एकोणावीसपासून नीटची एक्झाम त्या ठिकाणी कंडक्ट केली जात आहे देशभरामध्ये आणि दोन हजार एकोणावीसला नीट एक्झाम घेण्याची संपूर्ण जबाबदारी ही नॅशनल टेस्टिंग एजन्सी या बॉडीकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीस ची जी काही एन टी एनी ही एक्झाम घेतलेली आहे याच्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावर आता गोंधळ झालेला आहे. याच्या अगोदरही छोट्या मोठ्या घटना याच्या अगोदरच्या एक्झाममध्ये झालेल्या होत्या, पण संपूर्ण देशभरामध्ये तेवढं कव्हरेज त्या घटनांना मिळालं नसल्यामुळं काउन्सिलिंग प्रक्रिया चालू झाल्यामुळं त्याच्यावर पुढे त्या प्रकरणात कुठलीही ॲक्शन झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु आत्ता नीट दोन हजार चोवीसची एक्झाम आहे, याला संपूर्ण मीडिया कव्हरेजसुद्धा मिळालेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणाहून निषेधसुद्धा व्यक्त केला जातो आहे. बरेचसे विद्यार्थी आता रस्त्यावर उतरून या विरोधात आंदोलन किंवा निदर्शनं करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं ही एक्झाम अधिक महत्त्वाची आहे. दोन हजार चोवीसची जी काही एक्झाम आहे आणि याच्यावरचा सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय आहे याकडे आता संपूर्ण देशभराचं लक्ष आहे. जवळपास चोवीस लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य या निर्णयावर आता अवलंबून आहे. दोन हजार चोवीसची जी काही एक्झाम आहे या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये या अगोदर काय काय घटना घडलेल्या आहेत ते पाहूयात. नीट एक्झाम झाल्या झाल्याच म्हणजे पाच मेला नीटची एक्झाम झाली, त्याच्यानंतरच पेपर फुटीचे आरोप किंवा पेपर लीक झाला अशा प्रकारचे आरोप झालेले होते आणि ते संदर्भातलं प्रकरणसुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं होतं. आणि सतरा मेला सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं होतं की री एक्झाम घेणं शक्य नाही, म्हणजेच एवढ्या साऱ्या विद्यार्थ्यांची री एक्झाम म्हणजे पुन्हा एक्झाम घेणं शक्य नाही, त्यामुळं रिझल्टवर कोणताही परिणाम होऊ देऊ नये अशा प्रकारच्या सूचना सुप्रीम कोर्टाने दिलेल्या होत्या आणि झालेल्या प्रकरणाची चौकशी करण्याचे सुद्धा आदेश दिलेले होते. हे झालं एक्झाम झाल्यानंतर जे पेपर फुटीचे किंवा पेपर लीकचे आरोप झालेले होते त्यावरचं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं. परंतु आत्ता जे काही याचिका दाखल झालेले आहेत याच्यामध्ये बरेचसे गंभीर आरोप एन टी एवर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पेपर झाल्यानंतर किंवा रिझल्ट लागल्यानंतर जो काही गोंधळ झालेला आहे, ग्रेस मार्क्समुळं विद्यार्थ्यांच्या ज्या काही रँक्स वाढलेल्या आहेत या संदर्भातलं प्रकरण अधिक सिरियस होताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं आत्ता सुप्रीम कोर्ट यावर काय निर्णय देतात ते पाहणं अधिक महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणाचा निकाल देण्यासाठी सुप्रीम कोर्टाला किती वेळ लागू शकतो आणि प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यासाठी विद्यार्थ्यांना किती वाट पाहावी लागते किंवा सुप्रीम कोर्ट याच्यावर जो काही निर्णय देईल तो कशा प्रकारचा राहणार आहे या संदर्भात आपल्याला आता येणारे अपडेट्स पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सं संपूर्ण प्रकरणाला सुप्रीम कोर्ट किती वेळ घेऊ शकतं का एमर्जन्सीमध्ये ह्या संपूर्ण प्रकरणाचा निर्णय सुप्रीम कोर्ट देऊ शकतं, कारण परिस्थिती तशी आहे. जर या संपूर्ण प्रकरणाला सुप्रीम कोर्टानेच वेळ घेतला तर विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये सहा महिने त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचा हा टाईम लॉससुद्धा त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाला लक्षात घ्यावा लागणार आहे. तर वेळ किती लागू शकतो, सुप्रीम कोर्ट कशा प्रकारे या संदर्भात पुढे जाऊ शकतं आता, तर डिसिजन पिरियडबद्दल आपण बोलतोय. सुप्रीम कोर्ट सर्वात अगोदर एक बेंच एस्टॅब्लिश करू शकतं या संपूर्ण प्रकरणाचं. आता जी काही हिअरिंग आहे त्या बेंच पुढे होऊ शकते.
त्याचबरोबर सगळ्यात आधी एन टी एला या संदर्भातली नोटीस सुप्रीम कोर्ट पाठवू शकतं आणि एन टी एमार्फत भारताचे सॉलिसिटर जनरल जे आहेत, म्हणजे शासकीय ॲडव्होकेट जे आहेत, ती केस लढवू शकतात आणि याचिकाकर्त्याच्या बाजूने भारत देशातील काही टॉपचे वकील ही केस त्या ठिकाणी लढवू शकतात. या दोघांची सुनवाई झाल्यानंतर सुप्रीम कोर्ट जो काही निर्णय देणार आहे त्या निर्णयावरच देशभरातल्या चोवीस लाख स्टुडंटच्या भवितव्याचा सुद्धा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. या संदर्भातल्या वेगवेगळ्या बातम्या रोज डेली आपण वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर सुद्धा पाहतोय किंवा वेगवेगळ्या वेब पोर्टलवर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. बरेचसे प्रश्न आता या संदर्भात विद्यार्थ्यांच्या पुढं निर्माण झालेले आहेत की नेमकं पुढे काय होणार आहे आणि काउन्सिलिंग प्रक्रियेचं पुढे नेमकं काय होणार आहे. काउन्सिलिंग प्रक्रिया म्हणजे जी काही प्रवेश प्रक्रिया होणार आहे त्या संदर्भात आता किती वेळ लागू शकतो, सुप्रीम कोर्ट पुन्हा एक्झाम घेण्याच्या सूचना देऊ शकतं का, किंवा सुप्रीम कोर्ट जे काही ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स मिळालेले आहेत त्यांचीच चौकशी करण्याचा आदेश देऊ शकतं का, ह्या संपूर्ण घटना घडामोडी येणाऱ्या काळामध्ये आता पाहण्याला मोठ्या रंजक ठरणार आहेत. किंवा हे संपूर्ण प्रकरण जे आहे विद्यार्थ्यांनी जे काही आता याच्यावर आरोप केलेले आहेत किंवा विद्यार्थी आता रस्त्यावर उतरत आहेत किंवा बऱ्याच ठिकाणी निदर्शनंसुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मोठमोठ्या मीडिया चॅनलने सुद्धा आता याला कव्हरेज द्यायला सुरुवात केलेली आहे. तर या संपूर्ण घटनांचा जो काही परिणाम आहे, ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत केलेली आहे, त्या संपूर्ण विद्यार्थ्यांच्या मनावर या संपूर्ण घटनांचा परिणाम आता होताना आपल्याला पाहायला मिळतो. विद्यार्थी आणि पालक संपूर्ण संभ्रमावस्थेमध्ये आहेत आणि या संपूर्ण विद्यार्थी आणि पालकांना न्याय देण्याची सर्वात मोठी जबाबदारी आता भारताच्या सर्वोच्च न्यायालयावर येऊन ठेपलेली आहे. विद्यार्थी आणि पालकांच्या अपेक्षा आता एन टी एकडून राहिलेल्या नाहीत, तर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाकडून विद्यार्थी आणि पालकांना अपेक्षा आहेत की त्या ठिकाणी सुद्धा तरी विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचा न्याय मिळेल. संपूर्ण विद्यार्थ्यांचा भविष्याचा निर्णय सुप्रीम कोर्ट अगदी चांगल्या प्रकारे घेणार आहे आणि या संपूर्ण गोष्टीसाठी आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागणार आहे. या प्रकरणाचे संपूर्ण अपडेट जे जे जशा प्रकारे येतील तसे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर विद्यार्थ्यांशी शेअर करणार आहोत. त्यामुळं अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, त्याचबरोबर आता प्रवेश प्रक्रिया जेव्हा सुरू होतील किंवा सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय येईल त्या निर्णयानुसार जे काही पुढचे अपडेट्स असतील ते आम्ही रेग्युलरली तुम्हा तुम्हाला या चॅनलवर पुरवत राहू. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला त्या ठिकाणी फॉलो करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.